सावधान! पुण्यातील पोर्श कार अपघाताची संपूर्ण देशभरात गाजलेली असतानाच आता ठिकठिकाणी लहान मुलाच्या म्हणजेच अठरा वर्षाच्या आतील मुलांना बेजबाबदारपणे वाहन देणाऱ्या पालकावर सुद्धा महाराष्ट्रातील तमाम शहर आणि जिल्ह्यामध्ये कारवाईची बडगा पोलिसांनी उचललेली आहे. पुण्यातील पोर्श कार अपघाताची संपूर्ण देशभरात गाजलेली असतानाच आता ठिकठिकाणी लहान मुलाच्या म्हणजेच अठरा वर्षाच्या आतील मुलांना बेजबाबदारपणे वाहन देणाऱ्या पालकावर सुद्धा महाराष्ट्रातील तमाम शहर आणि जिल्ह्यामध्ये कारवाईची बडगा पोलिसांनी उचललेली आहे. अल्पवयीन चालकांना वाहन चालवताना रंगेहात पकडले. यात तब्बल सात अल्पवयीनच्या पालकावर मोटर वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वाहतूक नियंत्रण शाखेच्या पथकाने केली. जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलीस निरीक्षक सुभाष बारसे यांच्या पथकाला भंडारा शहर परिसरात अल्पवयीन बालकाने वाहन चालवत असल्याचे निदर्शन आले. त्यामुळे धडक मोहीम व कारवाई करण्यात आली.